आवाज ऐकतायत ना? पावसाचं वातावरण आहे, गडगड गडगड विजांचा आवाज व्हायला. आता खूप पाऊस पडणार आहे आमच्या गावाकडे. म्हणूनच मी आईला एक खास डिमांड केली, ती म्हणजे भजे. चला मग आज पावसाच्या आनंदात भजे खाऊयात. ठीक आहे, कांदा भजे आहेत का?
हो, कांदा भजे.
मिरची भजे पण कर ना.
की कांदा भजे, बटाटा भजे, मिरची भजे सगळे करणार.
अच्छा, तिन्ही प्रकारचे भजे आहेत.
हम्म.
म्हणजे आईश आहे आपली, तिन्ही प्रकारचे भजे आहेत. मजा येणार आहे. आता पाऊस येईलच. हे कांद्याचे, हे बटाट्याचे ना,
कोथिंबीर. हं.
हे पीठ आणि कोथिंबीर, मिरच्या. सो जोरदार पावसाला सुरुवात झाली, मी जसं म्हणलंच होतं, बघू शकता. आणि ह्या जोरदार पावसात आपले भजे पण तयार होत आहेत. सो चला जाऊन खाऊयात. ते मिरचीचे टाकायलात ना आता?
हा, मी
हे कांद्याचे आहेत ना?
हा, कांदा.
एक नंबर. हो, पावसाचा आवाज यायला गडगड गडगड. अशा पावसातच खतरनाक असे भजे तयार झाले. तुम्ही बघू शकता बाहेर जे आहे चांगला पाऊस चालू आहे, गडगडाट आहे विजेचा आणि आपले भजे तयार आहेत. चला खाऊयात. बटाटा भजे आहेत. हम्म. मस्त. कांदा भजे पण आहेत. गरम आहे. पावसाचा आवाज येतोय ना तुम्हाला? हम्म. मस्त. आणि मिरची भजे, मिरचीचे भजे दिसतात ना तुम्हाला? खाऊन बघूया. एक नंबर. हम्म. तिखट आहे पण मज्जा काही औरच आहे. विजेचा आवाज येतो ना तुम्हाला? अचानक पाऊस आणि ढगाचं वातावरण झालं आणि ह्याची इच्छा होत नाही असं होतच नाही. तुमच्याकडे पावसाचं वातावरण असेल पटकन भजे करायला घ्यायचे, एन्जॉय करत खायचं, बरोबर ना?
जरा तिखट लागते मिरचीचं. मी आता खातो, तुम्ही पण एन्जॉय करा पाऊस पण आणि भजे पण. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय the भजे.